पैशाच्या देवाणघेवाणीच्या कारणावरनं गौजी बन्सी जाधव यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये गौजी जाधव हे जागेवरच ठार झालेत. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी इथे पाच जानेवारी रोजी दुपारी घडली आहे. या घटनेमध्ये मयत गौजी बन्सी जाधव यांची पत्नी जया गौजी जाधव यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की पाच जानेवारी रोजी जया जाधव या मानोरी शिवारामध्ये खुरपणीचं काम करत होत्या. दुपारी दीडच्या सुमारास गौजी बन्सी जाधव यांना रायभान एकनाथ बर्डे यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, अशी माहिती जया जाधव यांना मिळाली. त्यांनी ताबडतोब रुग्णालयामध्ये धाव घेतली. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गौजी जाधव यांना तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. संजाबाई मच्छिंद्र पवार यांनी जया जाधव यांना सांगितलं की संजाबाई पवार आणि सर्जेराव अंकुश जाधव हे दोघे दुपारी त्यांच्या कामानिमित्त मानोरी इथे गेले होते. दीड वाजेच्या सुमारास त्यांचं काम संपवून ते मानोरी येथील रायभान एकनाथ बर्डे यांच्या घराच्या समोरून जात असताना गौजी बन्सी जाधव यांना रायभान एकनाथ बर्डे हा त्यांच्यातील पैशाच्या देवाणघेवाणीवरनं लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होता आणि हा सर्व प्रकार संजाबाई पवार आणि सर्जेराव अंकुश जाधव यांनी समक्ष डोळ्यांनी पाहिला आहे. त्यावेळी काही जणांनी गौजी जाधव यांना ताबडतोब राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं, मात्र तोपर्यंत ते मयत झाले होते. घटनेनंतर मयत गौजी बन्सी जाधव यांच्यावरती शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सहा जानेवारी रोजी मयताची पत्नी जया गौजी जाधव यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं रायबान एकनाथ बर्डे यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर राहुरी पोलीस पथकानं आरोपी रायबान एकनाथ बर्डे याला ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केलाय. अगदी क्षुल्लक कारणावरनं बेदम मारहाण करत निर्घृणपणे खून करण्यात आलाय. खुनाच्या या घटनेमुळे मानोरी आणि केंद्र खुर्द परिसरामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास राहुरी येथील पोलिसांकडनं सुरू आहे.
साहेब बोलते, माझ्या दारात हानमार झालेली किंवा त्या जाग्यावर ठार केलेला आहे. जो ज्याचा खून झाला गौजी, काय नाव आहे? गौजी बनशी जाधव याचा मृत्यू झालेला आहे. दारात हाणता हाणता मारून टाकलेला आहे. ज्यांनी मारलाय रायभान एकनाथ बर्डे यांनी दारूच्या पन्नास रुपये उधारीसाठी तो देत होता. आधी घरी हानमार केली, तो मारा बेन निघून पळता पळता त्याने माझ्या दारामध्ये आटकून धरला, तिथं मारलं त्याला लातानं त्याने उरामध्ये.
आज त्याच्या घरामध्ये आई पण विधवा आहे, आता बायको पण विधवा झाली, एकच होता तेवढा त्यांना घरामध्ये करता धरता. त्याचे तीन मुलं शाळा जातेत. आज त्यांची खूप वाईट परिस्थिती झालेली, त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे.
ही घटना कोणत्या ठिकाणी घडली?
मानोरी झोपडपट्टीत झालेली.
आम्ही दोघं जण कामाला गेलेलो होतो. कामावरून आलो एक दीड वाजता. मग त्यानं फक्त एक लात मारली त्याला, मग तो उठून पळाला. उठून पळाल्याच्या नंतर शेडण्याची जाळी आडवी होती, मग तो त्याच्या मागं पळत गेल्याच्या नंतर मग तिकडं मागं काय झालं ते मला नाही सांगता येत.
लात कोणी मारली होती?
राहायला
पूर्ण नाव काय त्याचं?
एकनाथ रायभान एकनाथ बर्डे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.